नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मोठी घोषणा. जिल्ह्यातील अठरा पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या. चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील यांचा समावेश. बुलढाणा जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकांची घोषणा आज निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद द्वारे केली आहे. त्यामध्येच आज बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहे. पोलीस निरीक्षक आशिष साहेबराव रोही यांची नियंत्रण कक्ष बुलढाणा येथून आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा येथे बदली झाली आहे. नितीन कुमार पाटील, ठाणेदार शहर शेगाव यांची बदली ठाणेदार जळगाव जमोद येथे झाली आहे. पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, ठाणेदार पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांची बदली पासपोर्ट शाखा बुलढाणा येथे झाली आहे. निमिष मेहत्रे, ठाणेदार पोलीस स्टेशन लोणार यांची बदली ठाणेदार शेगाव येथे झाली आहे. प्रकाश सदगीर, आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा यांचे बदली ठाणेदार लोणार पोलीस स्टेशन येथे झाली आहे. संग्रामसिंह पाटील, ठाणेदार चिखली यांची बदली प्रभारी अधिकारी सायबर पोलीस स्टेशन येथे झाली. चंद्रकांत पाटील, ठाणेदार पोलीस स्टेशन सोनाळा यांची बदली ठाणेदार पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन येथे झाली आहे. मुकेश गुजर, ठाणेदार पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा यांची बदली वाचक उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर येथे झाली आहे. संदीप काळे, पोलीस स्टेशन मलकापूर ग्रामीण याची बदली ठाणेदार सोनाळा पोलीस स्टेशन येथे झाली आहे. भागवत मुळीक, पोलीस स्टेशन खामगाव शहर यांची बदली ठाणेदार हिवरखेड पोलीस स्टेशन येथे झाली आहे. कैलास चौधरी, ठाणेदार पोलीस स्टेशन हिवरखेड यांची बदली पोलीस स्टेशन नांदुरा येथे झाली आहे. हेमराज कोळी, एमआयडीसी पोलीस स्टेशन मलकापूर यांची बदली दोषसिद्ध विभाग अतिकार्यभार डायल एकशे बारा येथे झाली आहे. नरेंद्र पेंदोर, पोलीस स्टेशन नांदुरा यांची बदली ठाणेदार एमआयडीसी पोलीस स्टेशन मलकापूर येथे झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक दत्ता नरवाडे, पोलीस स्टेशन देऊळगाव राजा यांची बदली पोलीस स्टेशन जलंब येथे झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक क्रांती ढाकणे, पोलीस स्टेशन नांदुरा यांची बदली पोलीस स्टेशन नांदुरा येथे झाली आहे. रंजन अवारे, पोलीस स्टेशन शिवाजीनगर यांची बदली पोलीस स्टेशन नांदुरा येथे झाली आहे. कोमल शिंदे, पोलीस स्टेशन देऊळगाव राजा यांची बदली पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे झाली आहे.